वाघाच्या हल्ल्यात महिला ठार. देवरी तालुक्यातील ग्रा.प. पळसगाव अंतर्गत ग्राम धमदीटोला येथील घटना. देवरी प्रतिनिधी. रात्रीच्या वेळी भर झोपेत असताना एका महिलेवर वाघाने हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना घडली आहे. ही घटना देवरी तालुक्यातील ग्रामपंचायत पळसगाव अंतर्गत ग्राम धमदीटोला येथे दि. 28 सप्टेंबर 2025च्या रात्री अंदाजे रात्रीचा 1 वाजे दरम्यान घडली आहे. मृतक महिलेचे नाव प्रभाबाई शंकर कोराम, वय 49, रा. आलेवाडा, ता. देवरी असे आहे. गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसात वाघाच्या हल्ल्यात प्राण गमावलेल्या लोकांच्या संख्येत वाढ होत असून अर्जुनी मोर तालुक्यातील ग्राम संजयनगर येथील बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकला ठार झाल्याची घटना ताजी असताना आज दि. 28 सप्टेंबर 2025 देवरी तालुक्यातील ग्रामपंचायत पळसगाव अंतर्गत ग्राम धमदीटोला येथे पाहुणी म्हणून आलेल्या आलेवाडा निवासी प्रभाबाई कोराम या महिलेवर रात्री झोपी दरम्यान वाघाने हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार प्रभाबाई कोराम ही मागील एक महिन्यापासून मुलीच्या बाळंतपणाकरिता पाहुणी म्हणून धमदीटोला येथे गेली होती. सर्व काही सुरळीत चालू असताना काल रात्री कुटुंबातील सर्वजण जेवण करून झोपी गेले होते. अंदाजे रात्रीचा 1 वाजे दरम्यान प्रभाबाई ही खाटेवर झोपली होती. ही रात्र तिची शेवटची ठरली. झोपेत असताना वाघाने प्रभाबाईवर हल्ला करीत तिला फरफटत तुरी लावलेल्या वाळीत नेऊन ठार केले. तिच्या अंगाचा एक एक लचका तोडला. सदर बाब घरातील सदस्यांना सकाळी माहिती होताच आरडाओरड केल्याने घटनास्थळी गावकरी जमा झाले. वन अधिकाऱ्यांना तसेच पोलीस अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनविकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अशा घटना दिवसेंदिवस वाढत असूनही वनविभाग कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना करीत नसल्यामुळे गावकरी संतप्त झाले आहेत. मृतकाच्या कुटुंबाला वेळीच मदत करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.